येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या विरोधात आता आमची जनविकास आघाडी ही लढणार आहे. जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. आम्ही सर्व अठ्ठेचाळीस जागा या लढणार आहोत. पासष्ट पक्ष आणि एकशे पासष्ट संघटना या आमच्यासोबत काम करणार आहेत. जरांगे पाटील यांना देखील आवाहन केले की त्यांनी आमच्यासोबत येऊन त्यांचे उमेदवार हे उभे करावेत असं हेमंत पाटील यांनी म्हटलं आहे.
भारतीय जनविकास महाआघाडीच्या माध्यमातून आम्ही आमची तिसरी यादी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये महायुती असेल, महाआघाडी असेल, यांच्या विरोधामध्ये आमची ही आघाडी लढणार आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील त्याबद्दल आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहोत.
किती जागावर आपण लढत आहे?
आम्ही सर्वचे सर्व म्हणजे अठ्ठेचाळीस जागेवर लढणार आहोत आणि अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा कशा निवडून येतील त्या संदर्भात आम्ही काम करणार आहोत.
आपल्यासोबत किती संघटना आहे?
आमच्यासोबत जवळजवळ पासष्ट पक्ष आहेत आणि एकशे पासष्ट संघटना आज आमच्याबरोबर काम करत आहेत.
एनडीए आणि इंडिया आघाडीचे काही नेते आपल्याला संपर्क केले आहे का?
नाही, असं कोण नाही. आमच्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. आमच्याकडे इंडिया आघाडी किंवा महायुतीचे कोणी नाही आमच्याबरोबर.
जरांगे पाटील यांना काय आव्हान करणार?
जरांगे पाटलांना आम्ही सांगितलं आहे की तुमचे जे उमेदवार तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये उभे करणार आहात ते आमच्याबरोबर या, तुम्ही महाआघाडीत या आणि उभे करा, असं आम्ही त्यांना आवाहन करत आहे.
काय ब्लू प्रिंट तयार केले आहे?
अजून काय नाही, एक तारखेला होईल ती. ओके.